स्व.किसनराव सोनुजी करनकाळ स्मृतिदिन निमित्ताने आयोजित भव्य रंगभरण व चित्रकला स्पर्धा बक्षीस वितरण संपन्न. माजी नगराध्यक्ष स्वर्गीय किसनराव सोनुजी करनकाळ उर्फ जीभाऊ यांच्या सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एकोणचाळीसाव्या स्मृतिदिनानिमित्त धुळे शहरात भव्य रंगभरण व चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली. स्पर्धेत धुळे एज्युकेशन सोसायटीच्या सर्व शाळांसोबत धुळे शहरातील जवळपास सर्व शाळांनी सहभाग नोंदवला होता. विविध शाळेतील जवळपास वीस ते पंचवीस हजार विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभाग घेतला. या भव्य रंगभरण व चित्रकला स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ किसनराव सोनुजी करनकाळ न्यू सिटी हायस्कूल येथे धुळे लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दिनेश बच्छाव, धुळे एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय अध्यक्ष तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष रवीजी बेलपाठक, उपाध्यक्ष डॉक्टर महेश गोगरी, मानद सचिव संतोष शेठ अग्रवाल, संस्थेचे सन्माननीय संचालक युवराज आबा करनकाळ, धुळे एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय सभासद विनोद शेठ प्रभुदयाल अग्रवाल, विजय भिवसन चौधरी, प्रीतम युवराज करनकाळ व न्यू सिटी हायस्कूलचे मुख्याध्यापक तथा स्पर्धेचे समन्वयक विलास हलकारे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांनी जिभाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलंय. माननीय खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी मनोगत व्यक्त करताना जिभाऊंच्या सामाजिक राजकीय कारकिर्दीला उजाळा दिला. त्यांचे धुळे शहराच्या जडणघडणमध्ये असलेले योगदान सांगत विद्यार्थ्यांनी अभ्यासासोबत विविध कलागुणांना जोपासण्यासाठी अशा स्पर्धेमध्ये सहभाग घेतला पाहिजे आणि सर्व सहभागी विद्यार्थी तसेच बक्षीस पात्र विद्यार्थ्यांचे त्यांनी अभिनंदन व कौतुक केले आणि विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते स्पर्धेमध्ये बक्षीस पात्र विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक बंधू भगिनी यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमासाठी विविध शाळांचे मुख्याध्यापक, कला शिक्षक, विद्यार्थी व धुळे शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि संपूर्ण रंगभरण व चित्रकला स्पर्धेचे आयोजन किसनराव सोनुजी करनकाळ विद्यालयाच्या वतीने यशस्वीरित्या करण्यात आले.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे.
समता विद्यालयाचे मुख्याध्यापक जवळपास चार हजार विद्यार्थिनी या स्पर्धेत होत्या. त्या शाळे
किसनराव सोनुजी करनकाळ यांच्या एकोणचाळीसाव्या स्मृतिदिनानिमित्त भव्य रंगभरण व चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. ते धुळे जिल्ह्याचे माजी नगराध्यक्ष आणि अतिशय उत्कृष्ट असं काम त्यांनी धुळे शहरात केलेलं होतं. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ संस्थेने अतिशय महत्त्वाचा असा हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला आणि जे स्पर्धक होते त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने या स्पर्धा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या घेण्यात आल्या. हल्लीचं युग आपल्याला कल्पना आहे की हल्लीचं युग हे स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या माध्यमातून निश्चितपणे जे आपले विद्यार्थी आहेत त्यांना पुढे जाण्याची संधी ही प्राप्त होऊन येते. आज मी या ठिकाणी जे काही पोस्टर्स या ठिकाणी लावलेले आहेत याच्यामध्ये चित्रकला स्पर्धेचं संपूर्णपणे रंगभरण त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे केलेलं आहे. सुंदर चित्रकला त्यांनी काढलेली आहे, त्याच्यावरून कल्पना येते. आणि आपली ही जी संस्था आहे ही एकशे आठ वर्षांची संस्था आहे आणि अग्रगण्य अशी ही संस्था आपल्या धुळ्यामध्ये ज्ञानदानाचं काम ही करत असते. संस्थेचे सर्व जे अध्यापक वर्ग आहे त्यांना मी मनापासून धन्यवाद देते, त्यांचं कौतुक करते की आजच्या या युगामध्ये आपण आपल्या शाळेची जी गुणवत्ता आहे ही टिकून धरलेली आहे आणि त्यामुळे एवढा मोठा विस्तार हा झालेला आहे. अनेक विद्यार्थी या ठिकाणी ज्ञान संपादन करता आहेत आणि जी काही आपली देशाची भावी पिढी आहे तिला गुणात्मक शिक्षण आपण या ठिकाणी देत आहात. मी सर्व अध्यापकांचं, प्राध्यापकांचं, टीचर्सचं, मुख्याध्यापकांचं, संस्थेचं, सर्व संचालकांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करते, त्यांना धन्यवाद देते.